भारताच्या शेजारचे दोन राष्ट्र, एक बांगलादेश आणि आता असणारं नेपाळ, या दोन्ही राष्ट्रांमध्ये लोकशाहीने निवडून आलेली राज्य ही तिथल्या जनतेने उद्ध्वस्त केलेली आहेत आणि आशिया खंडच अस्थिरतेच्या दिशेने वाटचाल करतोय अशी परिस्थिती आहे. काही याच्यामध्ये भारतामध्ये सुद्धा अशी परिस्थिती येणार का याची आता चर्चा त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तेव्हा शासनाने सतर्क राहिलं पाहिजे आणि सतर्क राहायचं म्हटलं म्हणजे त्यांनी जे करप्शन सुरुवात केलेलं आहे ते पहिल्यांदा बंद केलं पाहिजे. न्यायव्यवस्था ही सुद्धा कोलमडत चाललेली आहे. नेपाळमध्ये न्यायव्यवस्थेची बिल्डिंग सुद्धा जाळण्यात आली अशी परिस्थिती आहे. तेव्हा भारतीय व्यवस्थेमध्ये जे जे केंद्र आहेत त्या सगळ्या केंद्रांना हा इशारा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. खेळ थांबवा, सामान्य माणसाच्या प्रश्नाची उत्तरं शोधा आणि तो समाधानी कसा होईल या दृष्टीने असणारं वाटचाल झाली तर नेपाळ भारतामध्ये घडणार नाही असं एकंदरीत दिसतंय.